या काजू पिस्ता कुकीज बघा कसल्या मस्त दिसतात ना, रंग छान आलाय, बाहेरून मस्त अशा शेकल्या गेलेल्या आहेत आणि या आपण घरीच तयार केलेल्या आहेत अवन न वापरता कढईमध्ये. अवन वापरून कशा करायच्या, कढईमध्ये कशा करायच्या सगळं तुम्हाला सांगणार आहे. पण खरं सांगते, इतक्या मस्त होतात ना, अगदी जिभेवर ठेवताच विरघळतील इतक्या छान तयार होतात. बाहेरचं तर ठीक आहे हो, पण घरी स्वच्छ हाताने सगळं सगळं व्यवस्थित सामान वापरून केलेलं असतं, त्यामुळे खाण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. मुख्य म्हणजे फक्त पाच साहित्यामध्ये या तयार होतात. रेसिपी एकदम सोपी आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. पूर्ण रेसिपी बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय हे तुम्हाला सगळ्यांना समजलेलं आहे. आज आपण मस्त घरच्या घरी अवनचा वापर न करता मस्त काजू पिस्ता कुकीज कसे करायचे ते बघणार आहोत. आपण मार्केटमध्ये ते काजू पिस्ता बिस्किट्स खातो ना, अगदी तशाच चवीचे हे लागतात. आणि इथं मी मैदा वापरून करणार आहे, तुम्हाला इथं गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरी पण चालणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, जेणेकरून हे बिस्किट्स अगदी छान तयार होतील, घरच्या घरी लगेच बेक होतील, अवनची गरजसुद्धा लागणार नाही. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता हे काजू पिस्ता कुकीज करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागणार आहे एक कप मैदा, अर्धा कप मऊ केलेलं बटर, पाव कप पिठी साखर, त्याचसोबत लागेल दोन tablespoon vanilla custard powder, थोडेसे पिस्ते आणि काजू. आता या कुकीज आपण कढईमध्ये करतोय, त्यासाठी एक मोठी कढई घेतली, त्यामध्ये मीठ पसरवलंय, त्यावर स्टँड ठेवलंय जेणेकरून थोडंसं अंतर राहायला पाहिजे. आणि आपण याच्यावर झाकण ठेवूयात आणि गॅस कमी करून याला पाच मिनिटं प्रीहीट करायला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण आपलं हे मिश्रण तयार करू. त्यासोबत ज्या ताटामध्ये आपण कुकीज बेक करतोय किंवा जो ट्रे तुम्ही अव्हनसाठी वापरणार आहोत तर त्याला मी इथं हे बटर पेपर लावून लायनिंग करून घेतलंय, किंवा तुम्ही याला थोडंसं तुपाने बटरने ब्रश करून घेतलं तरी पण चालेल. काय करायचं, तूप किंवा बटर याला लावून घ्यायचं, ब्रशने हाताने पुसून घ्यायचं, वरून थोडासा मैदा टाकायचा आणि याच्यावर कुकीज बेक करायला ठेवायच्या. ही तयारी झाली, आता आपण मिश्रण करूया. आता एक मिक्सिंग बोल घेतलाय, त्यामध्ये घ्यायची पिठी साखर. पिठी साखर बरेच जण म्हणतात की कुठं मिळते किंवा दुकानात कशी मिळते, काही नाही, आपली साधी साखर मिक्सरला फिरवायची, पिठी साखर तयार होते. पिठी साखर काढली, यामध्ये घ्यायचं आहे मऊ केलेलं बटर. बटर मऊ करून मगच मोजायचं आहे, हां, नाहीतर ते जास्त होऊ शकतं. माझ्याकडे हे इलेक्ट्रिक विस्कर आहे, तुम्हाला हाताने फेटायचं असेल तरी पण चालेल, पण त्याने वेळ जास्त लागतो. आता मी काय करते, सुरुवातीला याला हातानेच मिसळूया. आपण आत्ताच लगे याला सुरू केलं ना तर एकदम सगळी पिठी साखर बाहेर उडून येईल. जर तुम्ही हातानेच करताय तर याला तोपर्यंत असं फेटत राहायचे जोपर्यंत याचा रंग पांढरट होत नाही आणि हे थोडंसं वाढलं जात नाही, म्हणजे असं थोडं फ्लफी होतं.
नानकटाईला कसं करतो तसं, फक्त बटर मोजताना मऊ करून मोजायचं. एकदम असं घट्ट बटर मोजलं तर जास्त प्रमाण होऊ शकतं. आता हे आपण चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. साखर याच्यामध्ये मिसळली गेली आहे. आता फक्त याला एक दोन तीन मिनिटं इलेक्ट्रिक विस्करने फेटायचं, हाताने करता येतं पाच सहा मिनिटं. तर याला आपण फेटून घेतलं. हे बघा आता पांढरट दिसायला लागले की नाही, आणि एकदम हलकं हलकं झालंय. आता यामध्ये घालूयात कस्टर्ड पावडर. इथं ही व्हॅनिला इसेन्सची कस्टर्ड पावडर आहे. तुम्हाला दुसरा कोणता फ्लेवर पाहिजे असेल तरी पण तो घेऊ शकता. दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतली, मैदा घालायचा आहे किंवा गव्हाचं पीठ घाला आणि आता याला मिक्स करायचं आहे. मिक्स करताना आता विस्कर वापरायचा नाही, याला हातानेच किंवा असं स्पॅच्युलाने मिक्स करायचं. हे आत्ता वाटतंय कोरडं, पण आपण अजून तूप हे बटर नीट मिसळलं गेलं नाही ना, बटर चांगलं मिसळलं गेलं की मग हे चांगलं बाइंडिंग यायला सुरुवात होईल. हे बघा असं हातानेच मिसळायचं. हे सगळं आपण मिसळून घेतलं. हे बघा आता छान बाइंडिंग आलंय ना, याच्या कुकीज पण तयार होतात. आपण एकदा फक्त गोल करून बघायचं. हे बघा होत आहेत ना तयार. आता एक गोष्ट याच्यात घालायची राहिली, ते म्हणजे थोडंसं मीठ, दोन चिमूट मीठ घालायचं. याने बघा त्याचा जो फ्लेवर आहे ना तो खूप खुलून येतो. मीठ घातलं, सोबतच आता काजू पिस्ता कुकीज आहेत त्यामुळं जे काजू घेतले होते आणि पिस्ते घेतले होते ते बारीक चिरून घालायचे आणि याला मिसळून घ्यायचं. तुम्हाला याच्यात पिस्ते घालायचे नाहीत, फक्त काजू घातले, कॅश्यूनट कुकीज करतात ना तरी पण चालेल. आणि हो, अजून एक, तुम्हाला जर कस्टर्ड पावडर मिळाली नाही तर एवढ्याच प्रमाणामध्ये तुम्ही मिल्क पावडर घाला आणि थोडासा व्हॅनिला इसेन्स घाला, अगदी अर्धा चमचा मिल्क पावडर. जेवढी कस्टर्ड पावडर घेतली तेवढी मिल्क पावडर आणि अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स. याला आपण मिसळून घेतलं, कुकीज करायला घेऊ. किती सोपं आहे. तुपामध्ये साखर फेटायची, पाच सहा मिनटं फेटली की बाकी सगळं मिसळायचं, कुकीज बेक करायला ठेवायचं. तर आपण हे तयार करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, ते कुकीज मार्केटमध्ये मिळतात तशा दिसाव्या म्हणून याला थोडीशी डिझाईन करायची, नाही केली तरी चालेल. याला फक्त आपण असं करून घेऊ. हे चमच्याने किंवा झाकणाने वगैरे पण करता येतं. तर आपण हे जी प्लेट तयार करून घेतली आहे याच्यावर याला ठेवून घ्यायचं. उरलेल्या कुकीज अशा करूयात. तुम्हाला पाहिजे तर दुसरी कोणती पण डिझाईन काढू शकता. फक्त एक लक्षात घ्या, सगळ्या कुकीज एकसारख्या जाडीच्या करायच्या. तुम्ही एक जाड एक बारीक एक पातळ अशी केली तर मग बेक व्हायला दोन्ही वेगवेगळा वेळ घेतात आणि मग एखादी कच्ची राहते एखादी करपते. चला आता तुमच्याशी बोलून झालंय, तुम्हाला सांगून झालंय, निवांत बसते खाली आणि सगळ्या कुकीज अशाच करून घेते. तर येस, कुकीज करून झालात, पाच मिनिट लागले फक्त. ह्या दहा झालेल्या आहेत, अजून तिकडे पाच ते सहा होतील. आपण याआधी बेक करूया. दुसरीकडे कढई प्रीहीट झालेली आहे. शेवटी शेवटी मी गॅस मोठा केला होता.
तुम्हाला मीठ टाकायचं नाही, नाही टाकलं तरी चालेल, बिना मिठाचं सुद्धा चालेल, फक्त असं स्टँड ठेवणं गरजेचं आहे. आता इथं मी ना अजून थोडीशी उंची वाढावी म्हणून एक स्टँड अजून एक्स्ट्रा ॲड केलं आहे, कारण प्लेट खूप खाली चिकटली तर या करपू शकतात. बरोबर मधोमध आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. याच्यावर ठेवायचं आहे झाकण. तर याला कढईमध्ये ठेवलं. आता गॅस एकदम कमी करायचा आणि याला एकदम मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी बेक करायचे. तरीसुद्धा तुम्ही बिस्किट्स किती जाडीचे करताय, किती पातळ करताय याचा बेकिंग टाईम कमी जास्त होऊ शकतो. तुम्ही जर याच्यापेक्षा पातळ केले तर अगदी पंधरा मिनिटात होतील किंवा अजून जाड केले तर अर्धा ते पाऊण तास लागेल. इथं मी जे साईज घेतली आहे ती मध्यम आहे, याच्यासाठी मला अंदाजे वीस ते बावीस मिनिट लागतील. गॅस एकदम कमी करूयात आणि याला बेक करायचं. फक्त लक्षात घ्या, सुरुवातीचे पाच ते सात मिनिटं याला अजिबात उघडून बघायचं नाही, पण जर तुम्ही एकदम पातळ करताय तर एक पाच मिनिटांनी उघडून बघा, अंदाज घ्या अजून किती वेळ लागेल आणि त्याप्रमाणे बेक करा. आणि जर तुम्हाला हे अव्हनमध्ये करायचं आहे तर अव्हन एकशे ऐंशी डिग्रीवर पाच मिनिटं प्रीहीट करायचा. मग ही प्लेट किंवा ट्रे अव्हनमध्ये ठेवायचा आणि त्यानंतर एकशे ऐंशीवरच पंधरा ते सतरा मिनिटांसाठी बेक करायचं. इथं सुद्धा एक पाच ते सात मिनिट झाले की अव्हन एकदा चेक करा की किती वेळ लागणार आहे आणि अंदाज घ्या. चला आता याला मी साधारण वीस मिनिटं बेक करते. वीस मिनिट झालेली आहेत, बघूयात उघडून. गरम आहे, पटकन काढते. येस, छान झालेली आहेत ना. ही ओळखायची कशी गरम आहेत, तयार झाली आहेत. हे बघा, वरचा सरफेस आता एकदम असा मऊ मऊ राहिलेला नाही आहे. दाबल्यानंतर हलकासा हा फर्म लागतोय, म्हणजे अजिबात घट्ट कडक होत नाही, पण फर्म लागतोय. गार झाल्यावर ही घट्ट होतील. आणि तुम्हाला जर शक्य असेल गरम गरम उचलायला तर हे बघा, खालून मस्त रंग आलाय. खूप गरम आहे, चटका लागतोय. खालून रंग किती छान आलाय बघा, मस्त बेक झालेली आहेत. ओके, चला आता हे ताट काढून घेऊयात किंवा हा बटर पेपर मी काढते. याच प्लेटमध्ये दुसरा बटर पेपर टाकून उरलेले बिस्किट्स करायला घेते. आणि आपल्या या कुकीज तयार झालेल्या आहेत. बघा किती सगळ्या एकसारख्या छान दिसत आहेत आणि आपण त्याच्यावर ते चमच्याने डिझाईन केलं आहे, त्यामुळे अजून मस्त असं टेक्स्चर पण भारी आलेलं आहे. खालून कशा शेकल्यात ते दाखवते. हे बघा, अशा भाजलेल्या पाहिजेत. यापेक्षा थोडा डार्क भाजल्या तरी चालतील, पण त्या थोड्याशा करपट लागू शकतात. तर अशा प्रकारे आपण एक कप मैदा वापरला, तेवढ्या प्रमाणामध्ये बऱ्यापैकी जाड आणि मोठ्या पंधरा ते सोळा कुकीज तयार होतात. आणि खरं सांगते, ह्या इतक्या खुसखुशीत होतात, असं एक घास खाल्ला ना की चावायची गरजच नाही, अशा जिभेवर विरघळतील इतक्या मौसूद लागतात. फक्त त्यातले काजू पिस्ते चावावे लागतील. यातलं एक बिस्किट मी तोडून दाखवते. आहा, काय भारी झालंय बघा, एकदम मस्त खुसखुशीत. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त काजू पिस्ता कुकीज कशा करायच्या ते बघितलं. इथं तुम्हाला मैद्याऐवजी गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरी पण चालेल, बेकिंग टाईम कमी जास्त होत नाही, तेवढाच राहतो, फक्त त्याचा रंग अजून डार्क येईल. मी साधारण एक चार वर्षांपूर्वी गव्हाच्या पिठाची नानकटाई दाखवली होती, तो सर्च करा व्हिडिओ, तुम्हाला गव्हाच्या पिठाचा पण एक अंदाज येईल. काही नाही, असंच आहे, पण तुम्हाला बघायचं असेल तर तो व्हिडिओ तुम्ही सर्च करून बघू शकता. तर तुम्ही सुद्धा या रेसिपीज नक्की करा. अवनमध्ये करायचं तर अवनमध्ये, कढईमध्ये करायचं तर कढईमध्ये.
करून बघा, कमेंटमध्ये सांगा, काही शंका असतील तर बिनधास्त विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.